खूप दुर्दैवी घटना घडली आणि जे जे लोक या घटनेला जबाबदार आहेत त्या त्या लोकांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं त्यातला एका आरोपीला अटक केलं, दुसऱ्या आरोपीला या ठिकाणी निलंबित केलं आणि त्याचाही शोध पोलीस घेत आहेत. लवकरच त्यालाही पोलीस ताब्यात घेतील आणि त्याच्यावरही कारवाई करतील. आणि तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी पुढे येतील त्या त्या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी कारवाई करण्याचं काम पोलीस करतील. याच्यामध्ये कुणी शंका घ्यायचं काम नाही, कारण हे सरकार माननीय Devendra Fadnavis साहेबाचं सरकार आहे. इथं कुठल्याही भगिनीवर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही. त्यासोबत मला दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत की काही लोक या घटनेच्या पाठीमागनं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत आणि कुणाचं तरी नाव घेऊन अनावश्यक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतायत. माझं त्यांनाही सांगणं आहे की आडून वार करायचं बंद करा आणि अशा घटनेचं गांभीर्य आपण ठेवलं पाहिजे. या घटनेच्या संदर्भात आपण गांभीर्य ठेवून बोललं पाहिजे आणि या घटनेचं गांभीर्य कमी होऊ नये अशा पद्धतीचं वर्तन आपण केलं पाहिजे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीचा आरोप करून प्रकरणाला वेगळं स्वरूप द्यायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायचं हे कुणी करू नये, ही माझी या निमित्तानं विनंती राहील. आणि पोलिसांच्या बाबतीत, तपासाबाबतीत मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन, आमच्या सगळ्या बहिणींना सांगेन, आपण निश्चिंत राहावा. कुठंही हा आरोपी बसला तरी त्याला आणलं जाईल आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. आणि हा खटला माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पण चालवला जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.